मित्रांनो नमस्कार. आज आपण आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती या अतिशय महत्त्वाच्या भागावरती चर्चा करणार आहोत. Scope of the internationalrelations. What is the scope? आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती नेमकी किती आणि काय आहे याबद्दलची आपण आज चर्चा करणार आहोत. आपल्याला माहीत आहे की मागच्या लेक्चर्समध्ये आपण आंतरराष्ट्रीय संबंधांचा अर्थ, आंतरराष्ट्रीय संबंधांच्या व्याख्या समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरच्या व्याख्यानामध्ये आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचे स्वरूप समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि आज आपण आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती थोडक्यामध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करून ती स्पष्ट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. What is the scope of internationalrelations? काही मुद्दे ह्यासाठी आपण घेणार आहोत की ज्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती नीटपणाने समजून घेता येईल. पहिला अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती ही राष्ट्र राज्यापर्यंत ही विस्तारलेली आहे. म्हणजे राष्ट्र आणि राज्याचा अभ्यास हा आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये केला जातो प्रामुख्याने. आता राष्ट्र राज्य म्हणजे काय ह्याची आपण काही या आधीच्या माझ्या काही लेक्चर्समध्ये राष्ट्र राज्याचं स्पष्टीकरण मी दिलेलं होतं की आज आपण राज्य संस्थेच्या जे एजमध्ये आहोत ती राष्ट्र राज्य, नेशन स्टेट म्हणून ओळखली जाते. म्हणजे वेस्टफालियन ट्रिटी 1648 हिला जर आपण रिकॉल करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला राष्ट्र राज्याची संकल्पना अधिक स्पष्टपणाने समजून घेता येऊ शकते. त्यामुळे राष्ट्र राज्य जिथे नेशन आहे तिथेच ते स्टेट व्हावं आणि स्टेटसाठीचे जे चार एसेन्शियल एलिमेंट्स आहेत, टेरिटरी आहे, पॉप्युलेशन आहे, त्यानंतर गव्हर्नमेंट आहे आणि the fourth one is essential element, that is sovereignty, सार्वभौमत्व किंवा सार्वभौम सत्ता. ह्या चार आवश्यक अशा स्वरूपाच्या एलिमेंट्सनी, फॅक्टर्सनी, घटकांनी राज्यसंस्था ही स्थापन होत असते. म्हणजे ज्या ठिकाणी राष्ट्र आहे त्या ठिकाणी जर अशा स्वरूपाचे सरकार आणि त्यातही ते सार्वभौम सरकार असलं म्हणजे त्या राष्ट्राचं राज्य त्या ठिकाणी बनतं, ते राज्य संस्था ती अस्तित्वात येते आणि म्हणून आपण त्याला राष्ट्र राज्य असं म्हणतो. स्वतंत्र एखादा व्हिडिओ, एखादं लेक्चर आपण राष्ट्र राज्य या संकल्पनेवरती नंतरच्या काळामध्ये घेणार आहोतच.
तुर्तास आपण राष्ट्र राज्य हा आंतरराष्ट्रीय संबंधाच्या व्याप्तीचा विषय आहे. राष्ट्र राज्याच्या संदर्भामधला अभ्यास हा आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये केला जातो हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती समजून घेत असताना केवळ राष्ट्र राज्याचाच अभ्यास होतो का, तर नाही. ज्या राष्ट्र राज्यांकडनं ज्या इतर राष्ट्र राज्यांबरोबरचे संबंध प्रस्थापित करीत असताना जी धोरणं ठरवली जातात त्याला आपण स्टडी ऑफ फॉरेन पॉलिसी असं म्हणतो. हा स्टडी ऑफ फॉरेन पॉलिसी, परराष्ट्र धोरण हा विषय देखील आंतरराष्ट्रीय संबंधाच्या व्याप्तीमध्ये येतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंध हे राष्ट्राराष्ट्रांची जी परराष्ट्र नीती आहे, प्रत्येक राष्ट्र राज्याचं जे परराष्ट्र धोरण आहे त्या धोरणांचा साकल्याने सांगोपांग स्वरूपाने अभ्यास करण्याचा प्रयत्न हा आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये केला जातो. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा फॅक्टर, सर्वात महत्त्वाचा मुद्दा व्याप्तीच्या अनुषंगाने आपण लक्षात घेण्याची गरज आहे आणि तो म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये राज्यांच्या वर्तनाचा अभ्यास अलीकडच्या काळामध्ये आपल्याला वाढलेला दिसतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती ही हळूहळू विस्तारत चाललेली आपल्याला दिसते. जसं की आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचं स्वरूप समजून घेताना हे आंतरराष्ट्रीय संबंध कसे विकासोन्मुख स्वरूपाचा हा विषय आहे त्या संदर्भामध्ये मागच्या एका व्याख्यानामध्ये आपण याची चर्चा केलेली होती. त्याच नुसार आपण हे लक्षात घेण्याची गरज आहे की आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये राज्यांच्या वर्तनाचा अभ्यास हा केला जातो आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं उत्तरोत्तर आंतरराष्ट्रीय संबंधाचं स्वरूप हे विकसित होताना आपल्याला दिसते त्याच पद्धतीनं त्याची व्याप्ती, त्याच्या कक्षा अभ्यासाच्या रुंदावताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून ज्या पद्धतीनं व्यक्तीच्या वर्तनाचा अभ्यास हा सामाजिक शास्त्रांमध्ये केला जातो, मग ते राज्यशास्त्रामध्ये असेल, समाजशास्त्रामध्ये असेल, फिलॉसॉफीमध्ये असेल, तर्कशास्त्रामध्ये असेल, इकॉनॉमिक्समध्ये असेल, मानसशास्त्रामध्ये असेल, तर त्याच पद्धतीनं राज्य संस्थेचं देखील वर्तन हे किती महत्त्वाचं आहे. आणि आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जेव्हा विशिष्ट एखादी डिसिजन्स असतील किंवा विशिष्ट पद्धतीची घटनाक्रम असतील किंवा राष्ट्र राष्ट्रांमधले ताणतणाव असतील किंवा आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या प्लॅटफॉर्मवरती काही डिसिजन्स वैश्विक स्वरूपाचे घ्यावयाचे असतील, तर अशा वेळी राज्य संस्थेचं वर्तन कशा स्वरूपाचं असतं अशा वर्तनाचा अभ्यास देखील आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये केला जातो. म्हणजे सपोज अमेरिकेचं इंटरव्हेन असेल इराकमधलं किंवा अफगाणिस्तानमधलं किंवा सध्या रशियाचं इंटरव्हेन इन युक्रेनमध्ये आहे, तर अशा वेळी UNमध्ये जेव्हा ह्या राष्ट्रांच्या विरोधामध्ये ठराव येतात, प्रस्ताव येतात, त्यावेळी रशियाच्या बाजूने किंवा युक्रेनच्या बाजूने कोण उभं राहतं किंवा अलीकडच्या हमास आणि इस्रायलच्या संघर्षामध्ये हमासच्या बाजूने किंवा इस्रायलच्या बाजूने कोणता देश कुठल्या पद्धतीनं स्टँड घेतो, तर आणि ते स्टँड घेत असताना कोणकोणती कारकं, कोणकोणते रिझन्स त्यांच्या त्या डिसिजनच्या मागे असतात, त्यांचं राष्ट्रहित कशामध्ये आहे त्यावरती ते डिसिजन सगळे अवलंबून असतात. आणि म्हणून ह्या सगळ्या पद्धतीचा आणि स्टेटच्या, राज्याच्या विशिष्ट पद्धतीच्या विशिष्ट परिस्थितीमध्ये राष्ट्रहित लक्षात घेऊन ही राज्य संस्था कशा पद्धतीचं वर्तन करते या वर्तनाचा अभ्यास देखील अतिशय महत्त्वपूर्ण पद्धत आपल्याला म्हणता येईल की याचाही अभ्यास आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसतो. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती ही उत्तरोत्तर आपल्याला वाढताना दिसते. त्याचबरोबरीनं आंतरराष्ट्रीय संस्था व संघटनांचं अध्ययन देखील आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये होते. आपल्याला माहीत आहे, आपण याच्या आधीही चर्चा केलेली आहे की आंतरराष्ट्रीय संबंध हे उत्तरोत्तर विकसित होत आहेत आणि त्याच्या कक्षा रुंदावत आहेत, अभ्यासाच्या कक्षा रुंदावत आहेत, व्याप्तीमध्ये अनेक प्रकारचे स्तर, अनेक पद्धतीचे घटक हे राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे हे आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाचे विषय त्या ठिकाणी बनताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या ज्या संस्था आणि संघटना आहेत, मग युनायटेड नेशन्स असेल, त्याच्या स्पेशलाइज्ड डिफरंट एजन्सीज असतील, WTO असेल किंवा इंटरनॅशनल मॉनिटरी फंड असेल किंवा एशियन डेव्हलपमेंट बँक असतील किंवा अनेक पद्धतीच्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या संघटना, मग त्याच्यामध्ये काही लष्करी करार असतील, त्याच्या आधी झालेले वॉर्सा पॅक्ट असेल, नेटो असेल किंवा सेंटो सिटो असेल, हे लष्करी करार असतील, ह्या पद्धतीच्या अनेक आंतरराष्ट्रीय संस्था आणि संघटनांचा अभ्यास आणि त्यांच्या वर्तनाचा अभ्यास, त्यांच्या डिसिजनचा अभ्यास, त्यांच्या फंक्शनिंगचा अभ्यास आणि त्यांचा आंतरराष्ट्रीय राजकारणामधला प्रभाव, त्यांच्या राजकीय, त्यांच्या एकूणच कार्यकृतींचा आंतरराष्ट्रीय राजकारणावरती होणारा परिणाम, या सर्वांचा अभ्यास, या सर्वांचा अध्ययन हा आंतरराष्ट्रीय संबंधाच्या व्याप्तीमध्ये येताना आपल्याला दिसतो. त्याचबरोबरीनं आपण हेही लक्षात घेतो की आंतरराष्ट्रीय कायद्यांचं देखील अध्ययन हा आंतरराष्ट्रीय संबंधांच्या व्याप्तीच्या कक्षेत येताना आपल्याला दिसतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये केवळ राष्ट्र राज्य, केवळ राज्य संस्था, तिचं वर्तन किंवा फॉरेन पॉलिसी किंवा आंतरराष्ट्रीय संस्था आणि संघटना ह्यांचाच केवळ अभ्यास होतो किंवा त्याच घटकांपुरती व्याप्ती ही आंतरराष्ट्रीय संबंधांची अभ्यासाची आहे असं नाही, तर आंतरराष्ट्रीय कायद्यांचं अध्ययन देखील आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये केलं जातं. वेळोवेळी वेगवेगळ्या इतिहासापासून आपण बघतो की आधुनिक कालखंडामध्ये विशेषतः जे जे काही कन्व्हेन्शन झालेले आहेत, ज्या परिषदा झालेल्या आहेत, जे करारमदार काही राष्ट्रांमध्ये मल्टीलॅटरल स्वरूपाचे झालेले असतील, काही बायलॅटरल स्वरूपाचे झालेले असतील, ते ऐतिहासिक दृष्टिकोनातून जे अतिशय महत्त्वाचे निर्णय आहेत, नियम आहेत, डिसिजन्स आहेत किंवा रूल्स अँड रेग्युलेशन्स असतील, हे सगळे कन्व्हेन्शनच्या स्वरूपामध्ये पारित झालेले. तर ह्या मधनं त्यांना जो आंतरराष्ट्रीय कायद्याचा एक प्रकारचा त्यांना जो दर्जा मिळालेला आहे, तर त्या सर्व आंतरराष्ट्रीय कायद्यांचा, की जे आंतरराष्ट्रीय कायदे हे राष्ट्राराष्ट्रांमधले संबंध, आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये वॉर अँड पीस च्या संदर्भामध्ये वेगवेगळे जे नियम आहेत, त्या सर्व प्रक्रियेचं नियमन करण्याचा एक दस्तऐवज म्हणून आपण आंतरराष्ट्रीय कायद्यांकडे बघतो आणि या आंतरराष्ट्रीय कायद्यांचा देखील अभ्यास आपण आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये करतो. तेव्हा आंतरराष्ट्रीय कायदे देखील हा आंतरराष्ट्रीय संबंधाच्या व्याप्तीचा त्या ठिकाणी विषय बनलेला आपल्याला दिसतो. त्याचबरोबरीनं अनेकदा जागतिक स्तरावर विशिष्ट घटनेच्या संदर्भामध्ये जगामध्ये वेगवेगळे जे संघर्ष आहेत त्या संघर्षाच्या अनुषंगाने म्हणा किंवा जगामध्ये पीस मेंटेन राहिली पाहिजे, पीस एस्टॅब्लिश झाली पाहिजे या दृष्टिकोनातून म्हणा, किंवा कुठे ह्युमन राईट्स, ह्युमन ट्रॅफिकिंग होत असेल तर या संदर्भामध्ये लोकांचं जे मत आहे, जागतिक जनमत जे आहे, हे अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करत असतं. म्हणजे केवळ सध्या सुरू असलेला हमास इस्रायल संघर्ष किंवा युक्रेन रशिया युद्ध हे त्या दोन दोन देशांपुरतंच मर्यादित नाही, तर याबाबत जागतिक जनमत, जागतिक लोक, जागतिक स्तरावरचे लोक काय विचार करतात आणि अनेक देशांमध्ये या युद्धाच्या संदर्भामध्ये एजिटेशन्स त्या ठिकाणी दिसतात, त्याच्या विरोधामध्ये अनेक प्रदर्शने होताना दिसत आहेत. मग युक्रेनच्या विरोधात असतील किंवा रशियाच्या विरोधात असतील, हमासच्या विरोधात असतील किंवा इस्रायलच्या विरोधामध्ये असतील, तर अनेक देशांमध्ये ज्यांचा संबंध फारसा जवळचा ह्या युद्धाशी नसेल, पण असं असताना देखील ह्युमन राईट सेक्युअर करणाऱ्या संस्था, संघटना असतील किंवा लोक असतील, ते रस्त्यावर येऊन या पद्धतीच्या वॉरला, युद्धाला विरोध करताना दिसतात, त्या संबंधित देशांना विरोध करताना दिसतात. आणि अशा पद्धतीने आपण एक जनमताचा रेटा एखाद्या विषयाच्या संदर्भामध्ये निर्माण होतो. हा काय असतो, याचं स्वरूप काय असतं, याची इंटेन्शन्स काय असतात, याचे परिणाम काय होतात, या संबंधामध्ये साकल्याने सांगोपांगाने अभ्यास आपण आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये करत असतो. आणि म्हणून जागतिक जनमत हा देखील आंतरराष्ट्रीय संबंधाच्या व्याप्तीच्या कक्षेमध्ये येणारा तो एक विषय ठरतो आहे. त्याचबरोबरीनं आपण हे पण बघतो की एक साधारण दुसऱ्या महायुद्धापर्यंत एक युरोप सेंट्रिक किंवा वेस्टर्न वर्ल्ड सेंट्रिक स्वरूपाचा एक आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास होताना आपल्याला दिसत होता. परंतु दुसऱ्या महायुद्धानंतर तिसरं जग अस्तित्वात आलं. आपल्याला ह्या तिसऱ्या जगाची संकल्पना माहीत असेल, कधीतरी स्वतंत्र याच्यावरती आपण चर्चा करूयात. पण पहिलं जग, दुसरं जग हे दोन्ही जग विकसित राष्ट्रांचे समूह. एक कॅपिटलिस्ट विकसितांचं पहिलं जग, त्यानंतर कम्युनिस्टांचं विकसितांचं दुसरं जग, आणि अतिशय गलितगात्र झालेली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी, आर्थिक विपन्नावस्था प्रचंड असणारी अशी जी तिसऱ्या जगाची मोट आहे, जी की साम्राज्याच्या कचाट्यातून, साम्राज्याच्या टाचेखालून मुक्त झालेली, वसाहत ज्यांनी म्हणून पिळवणूक साम्राज्याकडनं झालेली होती, अशी सगळी राष्ट्र, जवळपास 150 राष्ट्र जी स्वतंत्र झालीत दुसऱ्या महायुद्धाच्या कालावधीनंतर, हे जे अभावग्रस्तांच्या जे जग आहे त्याला आपण तिसरं जग असं म्हणतो, याचीही महत्वाची भूमिका आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर वाढलेली दिसते. मग नॉन अलाइनमेंट मुवमेंटच्या निमित्तानं असेल किंवा अनेक तिसऱ्या जगामधले जे रिजनल फोरम आहेत, रिजनल ऑर्गनायझेशन्स आहेत, रिजनल संस्था आहेत, इन्स्टिट्यूशन्स आहेत, यांचा अतिशय महत्वाचा रोल हा जागतिक राजकारणामध्ये राहिलेला आहे, तो आजही आपल्याला दिसतो. आणि म्हणून बरेचदा विकसित राष्ट्रांच्या जगामध्ये जे काही राजकारण चालते आहे त्या राजकारणावर देखील परिणाम करण्याची क्षमता ही तिसऱ्या जगाची आहे. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय संबंधाचा अभ्यास करणारे सर्व जाणकार अभ्यासक आणि विचारवंत या पद्धतीनं तिसऱ्या जगाच्या भूमिकेचा देखील अभ्यास आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये करताना दिसत आहेत. त्याचबरोबरीनं अराज्य घटक, ज्याला नॉन स्टेट ॲक्टर्स आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये मल्टीनॅशनल कॉर्पोरेशनसह अनेक संस्था आणि संघटनांचा अंतर्भाव होतो, या सर्व संस्था संघटना ज्या अराज्य घटक म्हणून आहेत, या अराज्य घटकांचा देखील आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये किती महत्वाचा रोल असतो. आणि बरेचदा सत्ता संतुलन फिक्स करण्यामध्ये किंवा ते बिघडवण्यामध्ये किंवा ते मेंटेन करण्यामध्ये यांचा किती महत्त्वाचा रोल असतो, तो समजून घेण्याचा प्रयत्न, सायंटिफिक पद्धतीने त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न हा आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये त्या ठिकाणी होताना आपल्याला दिसतो. त्याचबरोबरीनं ज्या रिजनल ऑर्गनायझेशन्स आहेत, सपोज एसियान असेल, सार्क आहे, बिमस्टेक आहे, एप्सा आहे, G4 आहे, G7 आहे, G20 आहे, G77 आहे, अनेक अशा स्वरूपाचे जे ग्रुप्स आहेत, इकॉनॉमिक फोरम आहेत, हे सगळे अपेक, ओपेकपासनं आफ्रिकन युनियनपर्यंत हे सगळे जे रिजनल ऑर्गनायझेशन्स आहेत, युरोपियन युनियन आहे, या सर्व ज्या रिजनल ऑर्गनायझेशन्स आहेत ह्या अलीकडच्या काळामध्ये म्हणजे मागच्या एक साधारण 40-50 वर्षांच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या डेव्हलप झालेल्या आहेत, त्या ऑर्गनाइज्ड झालेल्या आहेत, त्या एस्टॅब्लिश झालेल्या आहेत, तर अजूनही होताना आपल्याला दिसत आहेत. तर ह्या सर्व संस्था आणि संघटनांचा अभ्यास हा प्रामुख्याने आपल्याला आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये होताना आपल्याला दिसतो. जे राष्ट्र राज्य आपल्या फॉरेन पॉलिसीच्या अंतर्गत विभिन्न देशांबरोबरचे रिलेशन्स एस्टॅब्लिश करतात, त्या सर्व रिलेशन्समध्ये आपल्याला असं दिसतं की एक डिप्लोमॅटिक प्रोसेस, एक डिप्लोमॅटिक प्रक्रिया असते. ही डिप्लोमॅटिक प्रक्रिया अनेक देशांचे दुसऱ्या देशांबरोबरचे संबंध प्रस्थापित होत असताना ज्या पद्धतीनं डिप्लोमसी रोल प्ले करते, त्या त्या देशाचे डिप्लोमॅट्स आणि त्या देशांची एक डिप्लोमॅटिक प्रोसेस किंवा एक ज्याला म्हणू आपण diplomatic tactics, diplomatic practice, diplomatic tools, हे सगळे यूज करून एक देश जेव्हा दुसऱ्या देशाबरोबरचे संबंध प्रस्थापित करतो आणि आपले राष्ट्रहित, आपलं नॅशनल इंटरेस्ट त्या ठिकाणी सुरक्षित करण्याचा प्रयत्न करतो, जास्तीत जास्त सत्ताही अर्जित करण्याचा त्या माध्यमातून प्रयत्न करतो, ह्या सगळ्या राजनयिक प्रक्रियेचा अभ्यास देखील आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये होतो. आणि अलीकडे जे ग्लोबल एन्व्हायरमेंटल इश्यूज क्रिएट झालेले आहेत, तर हे जे ग्लोबल एन्व्हायरमेंटल इश्यूज आहेत ते विकसित राष्ट्र आणि विकसनशील राष्ट्र यांच्यामध्ये जे काही द्वंद्व सध्या सुरू आहे, अनेक अगदी रिओ दी जेनेरोच्या कॉन्फरन्सपासनं क्योटो प्रोटोकॉल आणि अलीकडे सुरू असलेल्या सगळ्या जागतिक परिषदा ज्या एन्व्हायरमेंट इश्यूजवरती बेस्ड आहेत, ग्लोबल वॉर्मिंग सारख्या समस्या आहे, ग्रीन हाऊस इफेक्ट आहे आणि अनेक पद्धतीचे जे एन्व्हायरमेंटल इश्यूज निर्माण झालेले आहेत, त्यातून सस्टेनेबल डेव्हलपमेंट ही संकल्पना आज पुढे आली आणि ती राबवण्याचा आंतरराष्ट्रीय समुदाय प्रयत्न त्या ठिकाणी करताना दिसतो. तर ज्या पद्धतीनं एन्व्हायरमेंटल इश्यूज क्रिएट झालेले आहेत त्या इश्यूजमुळे अगदी ह्युमन बीइंग, माणसाचं अस्तित्व, त्याचबरोबरीनं पृथ्वी तलावरच्या सर्व प्राणीमात्रांचं अस्तित्वच त्या ठिकाणी धोक्यात आलेलं आपल्याला दिसतंय. तेव्हा हे सगळे इश्यूज, एन्व्हायरमेंटल इश्यूज हे देखील आज आंतरराष्ट्रीय संबंधाच्या व्याप्तीच्या कक्षेमध्ये त्या ठिकाणी आलेले आपल्याला दिसतात आणि आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये ह्यावर देखील अतिशय गांभीर्याने आणि सायंटिफिक पद्धतीने रिसर्च होतो, अध्ययन होतं, अभ्यास होतो, चर्चा होते आणि या संबंध प्रक्रियेचा अंतर्भाव हा आंतरराष्ट्रीय संबंधाच्या व्याप्तीमध्ये होताना आपल्याला दिसतो. मित्र हो, या ठिकाणी आपण आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती शॉर्टली समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती समजून घ्यावयाची असेल तर एका एका मुद्द्यावरती आपल्याला एक एक तास अपुरा पडेल, परंतु शॉर्टली ह्या सगळ्या मुद्द्यांना त्याची व्याप्ती समजून घेण्याचा आपण प्रयत्न करतो, कारण आपल्याला अधिकाधिक मुद्द्यांच्या आधारे आंतरराष्ट्रीय संबंधाची व्याप्ती आणि अनेक विषय ही व्यापक अर्थाने समजून घेण्यासाठी त्यामुळे मदत होते. तेव्हा आजच्या ह्या आंतरराष्ट्रीय संबंधाच्या व्याप्तीसह आपण आजचं जे लेक्चर आहे ते इथेच थांबूयात आणि पुन्हा पुढच्या लेक्चरला परत भेटूयात. नमस्कार.